हेलो ये है आपकी आवाज पहले बारी चली है तो नहीं तब जब तकरार दारा एहमता भी तो जो तो पूरे हैं तो दो लाख तक अब मिल पाने तो बात से आप हम्म चांस आई है ना कड़े दायित्व हैं हम्म ये आई क्या नाम है गोमैंड एक ही दिया शनिवारी हे शुक्रवारी कंप्लेंट झाली नोव्हेंबर हे तुम्ही पण हे तक्रारदार आहेत ते मला भेटायला आले त्यांना पण ते वाटत आहे माननीय डॉक्टर किरीटजी सोमय्या साहेब विषय सिराज अमन अरुण मेहमद धरणार सर्वे नंबर दोनशे पंधरा अग्लीक दोन प्लॉट नंबर एकोणतीस मोहल्ला नगर उस्मानाबाद मालेगाव स्वे जवर ह्या जिहादी वृत्तीच्या व्यक्तीने आम्हाला नोकरीचे आमिष देऊन आमच्या नावाने नाशिक मर्चंट बँक बँक ऑफ महाराष्ट्र मालेगाव शाखा मालेगाव माले येथे आमचे बोगस अकाउंट तयार करून परस्पर कोट्यावधी रुपयांचा अपहार भ्रष्टाचार करून आमची फसवणूक केल्याबाबत अर्जदार कुमार जयेश लोटन मिसाळ व इतर महोदय वरील विषयांवर सिराज अहमद अरुण मेहमद रनर मालेगाव यांनी मला व माझे इतर मित्रांना मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नोकरीस लावून देतो असे आमिष देऊन महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्या पार्श्वभूमीवर नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मालेगाव शाखा या बँकेत आणि बँक ऑफ महाराष्ट्र मालेगाव शाखा येथे आमच्याकडून आधार कार्ड पॅन कार्ड व फोटो घेऊन व आमचे बोगस खाते उघडून आम्हाला विश्वासात न घेता व आमच्या खात्यावर शेकडो कोट्यवधींचे रुपयांचे व्यवहार करून अपहार केला आहे भ्रष्टाचार केला आहे तरी आम्हाला न्याय मिळावा अशी आमची सर्वांची नम्र विनंती आपले नम्र अर्जदारांच्या साहेब जयेश लोटन मिसाळ गणेश लोटन मिसाळ धनराज देवीदास बच्चाव प्रतीक पोपट जाधव ललित नानाजी मोरे मनोज गोरख मिसाळ राजेंद्र नव नौ, नवकुमार बिंद आणि इतर आमचे पाच मित्र यांच्यासह आम्ही आदरणीय किरीटजी सोमय्या यांना हे निवेदन सादर करीत आहोत दिवशी एक आरोप केला होता मालेगावमध्ये मा पोट जिहास झालेला आहे व तरुणांची फसवणूक झालेली आहे आज तुम्ही मालेगावला भेट दिली का तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणते मी आरोप करत नाही कधी गुन्हेगारने जो गुन्हा केला असतो त्याची माहिती दिली या घोटाळ्याचा एफ आय आर झालेला आहे ईडी इन्कम टॅक्स विभाग निवडणूक आयुक्त सी बी आय राज्य सरकार इकॉनॉमिक ऑफेन्स विंग कंपनी मंत्रालय रिझर्व बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे निवडणुकीत फक्त बावीस दिवसाचा अंतरात सव्वा ते कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या नऊ राज्याचा दोनशे ब्रांचीत बँक ब्रांचीत मधून छोट्या छोट्या लोकांचा खात्यात जमा झाले ज्याने आयुष्यात तरी त्यांच्या बँकेत दोन पाच दहा हजाराचा व्यवहार बघितल्याने त्यांचा खात्यात दहा दहा पंधरा कोटीचा व्यवहार हे पैसे अवघ्या चार दिवसात काढून घेण्यात आले आणि हवाला ट्रान्झॅक्शन महाराष्ट्रा अनेक शहरात मुंबई पुणे नाशिक नागपूर येथे जवळजवळ एकशे दहा कोटी पाठवण्यात आले आणि हे सगळे उद्योगधंदे करणारा सिराज मोहम्मद हारून मेमन या व्यक्तीच मी दुकान आणि त्याची माहिती घेतली कि ज्याचे ऐपत पाचदा कोटीचे नाही तो या लोकांचे या तक्रारदार जे बारा तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली हे काम नाही आहे काम नाही सिराज हा एक प्यादा आहे एजंट आहे कारण देशभरातील नऊ राज्यात दोनशे दोन गावात ना से क्रेडिट एंट्री एकशे दहा कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी मोहित बोट करणाऱ्या संस्थांना नेत्यांना लोकांना हवाला एवढी कॅपेसिटी नाही आहे म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे माजी गृहमंत्री मान्य अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गेले चार दिवस मी चर्चा करीत आहे पाठपुरावा करीत आहेत याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याच एवढं मोठ माया हा आहे हा पैसा निवडणुकीत वोट व्यास्थानी वापरला जाणार जात आहे हा पैसा आला कुठून गेला कुठे याचा तपासात गती आणली पाहिजे आणि मला विश्वास आहे की आज सगळ्या संस्था मिळून याचा मागचा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार सर काय मागणी कराल तुम्ही एक तर निर्दोष बारा आलो आहेत मी पोलिस पासून इन्कम टॅक्स पासून सीबीआय असो ईडी असो रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो महाराष्ट्र पोलिसचा आर्थिक गुन्हे विभाग या सगळ्यांना प्रार्थना करतोय या गरिबांना फसवण्याचा पाप त्यात फिदाद तर केलं पण नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँक हा मालेगाव शाखेचा अधिकारी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्रचा इतला जो अधिकारी आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि या गटाचे सहभागी आहे या गरीबांना जेलमध्ये टाकण्याचा ता सिराजचा आणि सिराजचा मागे जी अदृश्य शक्ती आहे तर या निर्दोषांवर जे चौकशी विचारपूस करायची करा, करा। परंतु मूळ पुत्रधार आणि हे जे कोटी हे तर पकडले गेले असे आणखीन पण झालं असेल तर त्या सगळ्यात ती चौकशी ताबडतोब महाराष्ट्र सरकारने ता देशातल्या सगळ्यात इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीची मदत द्यावी आणि आता तोड द्या कनेक्शन कसं असेल कस पूर्वी मी आता कधी ट्रान्झॅक्शन कधी ऐकलं नाही कधीच नाही ऐकलं तुमच्यापैकी कोणी ऐकलेलं नाही हे सगळं ऑक्टोबर महिन्यात झालं निवडणुक बॅकग्राऊंड वर झालं हा पैसा जसा आला आणि तसा गेला मी जसं थिराज बरोबर मोहीम ठाण आहे आणखीन नाही कोणतरी आहेत आणि मालेगाव तर बोट आहे तर त्यामुळे हा पैसा तिथे गेला या हवाला गेलेला आहे हे <coughs> मी माहिती देऊ इच्छितो आपल्याला हे तर दिसत नाही ह्याची काय क्षमता आणि म्हणून हा वोट वेळ पैसा गेला निवडणुकीचा काळात निवडणुकीत वापरण्यात आलेला पैसा आहे आणि त्याने तीव्र गतीने चौकशी झाली किती बँकेत ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि इतर राज्य राज्यपर्यंत सामील आहे का कसं आहे यात मी तुम्हाला सांगतो उत्तर प्रदेश मध्य प्रदेश ओडिस्सा पश्चिम बंगाल हरियाणा हिमाचल प्रदेश गुजरात या इथून हे बघा मी जे सांगतो हे हकीकत आहे खरं आहे पण याच्या व्यतिरिक्त पण असेल म्हणजे आपल्या सगळ्यांचा तपास अवघ्या चार दिवसात सात नोव्हेंबर रात्री एफ आय आर झाली पण इथपर्यंतची माहिती मिळाली दोनशे ब्रांचित आता आता तर मोठं शहर असेल तर एका शहरातले दोन चार ब्रांच असेल पण याचा अर्थ असा झाला ना दोन ते ब्रांचेस मध्ये किमान शंभर शहर जवळजवळ अडीच ते तीन हजार क्रेडिट आले आहेत बँकांकडे आणि हे तर परत मी सांगतो ह्याची तर माहिती यांना थोडीफार कळली सिराजनी यांना सांगितलं होतं की नाथिक पर्चंट मध्ये खाता उघडणार बँक ऑफ महाराष्ट्रात तर सिराजनी स्वतः फोर्जरी करून डायरेक्ट खातं उघडलंय हे आणखी बँक ऑफ बरोडा बँक ऑफ इंडिया बाकी कॉपरेटिव्ह मध्ये खातं उघडलं असेल की नाही माहीत नाही म्हणून हे प्रकरण भयंकर मोठ ही तर जे सिद्ध झालेली माहिती मी आपल्याला दिली इथून एकोणपन्नास कोटीचा आम्हाला डायरेक्ट मुंबईत गेला पन्नास कोटीचा डायरेक्ट गुजरात मध्ये गेला हंड्रेड पर क्रोड आपण म्हटले की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालं बरोबर आहे तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगावच्या काही नेत्यांचा हस्तक्षेप असू शकतो काय आता जी माहिती आपण जे मी दिली आहे मी हे ही माहिती हंड्रेड पर्सेंट खरी आहे पण ही अपूर्ण आहे कारण की तीन चार दिवसात आणि अजून तर फक्त पोलीसच करत आहे रिझर्व बँक हे थांबले आणि दोन चार बँकांना जरा सरळ केले ना मग आणखी माहिती बाहेर सर पण हॅलो मालेगाव ये है आपकी आवाज।